मित्रांनो सर्वांना सस्नेह नमस्कार. हा व्हिडिओ आपल्या घरात प्रत्येकाच्या घरात वयाची पन्नाशी आणि साठी उलटलेले जे ज्येष्ठ व्यक्ती आहेत त्यांच्यासाठी आहे. आयुष्यभर काबाड कष्ट करून ही माणसं उतार वयामध्ये प्रफुल्लित, आरोग्यसंपन्न आणि कृतिशील राहावी यासाठी हा व्हिडिओ बनवत आहे. आणि हा व्हिडिओ बघण्यासाठी जास्त नाही तर तो ऐकण्यासाठी आहे, म्हणून शांत चित्ताने अगदी शेवटपर्यंत हा व्हिडिओ ऐका आणि घरातील ज्येष्ठ व्यक्तींना सुद्धा ऐकायला द्या. हा फक्त चार पाच मिनिटाचा व्हिडिओ ज्येष्ठ वयातील व्यक्तींना उतार वयामध्ये जगताना उभारी देईल आणि जगण्याचा आनंदाचा सोहळा करण्यासाठी त्यांना निश्चितच मदत करेल, यात शंका नाही. सर्व ज्येष्ठ वयोवृद्ध व्यक्तींनो, एक वय झाल्यानंतर तुम्ही किती पैसा कमावला किंवा तुमच्याकडे किती पैसा आहे यापेक्षाही जास्त महत्त्व असतं ते तुमच्या आरोग्याला. त्यामुळे निदान आता तरी स्वतःच्या आरोग्याची काळजी स्वतःलाच घ्यायला लागा. त्यासाठी चांगल्या सवयी, चांगलं खानपान, चांगले मित्र आणि शारीरिक सक्रियता अशा गोष्टींवर भर द्यावा. दैनंदिन जीवनात काही गोष्टी करताना काळजी घ्या, जसं की प्रत्येक वेळी झोपेतून उठताना डोकं सरळ समोर करून उठू नका, तर उजव्या कुशीवर वळत हळूवार उठा. उठल्यानंतर काही वेळ अंथरुणातच बसून अगदी निवांत उठा, घाई करू नका. आपला पायजमा किंवा विजार उभे राहून न घालता बसून घालायला लागा. खाली वाकून जड वस्तू उचलणे टाळा. अशा वेळी अगोदर गुडघ्यातून खाली बसा आणि मगच अशी कामे करा. या वयात जिन्याचा वापर कमी करा. गरजच असेल तर जिन्याचा पाईप घट्ट धरून जिना चढून जा. तीव्र गतीची शारीरिक हालचाल करणे टाळा. स्वतःचं डोकं तीव्र गतीने फिरवणे टाळा आणि तीव्र गतीचा व्यायाम देखील टाळा. मोबाईल, टीव्ही, लॅपटॉप अशा इलेक्ट्रॉनिक साधनावर वेळ घालवण्यापेक्षा आपल्या जुन्या मित्रांसोबत गप्पा गोष्टी करण्यात वेळ घाला. आयुष्यभर आपण कितीतरी गोष्टीसाठी तडजोड करत आलात, त्यामुळे निदान आता तरी आवडत्या गोष्टी करा, आवडत्या गोष्टींवर पैसा खर्च करा, कारण इथून जाताना कोणीही सोबत काहीही घेऊन जात नाही. आपल्या आहाराबद्दल योग्य काळजी घ्या. रात्री लवकर जेवा, हलकं जेवा आणि जेवल्यानंतर लगेचच झोपू नका. शतपावली करा. त्यानंतर जेवल्यानंतर किमान दोन तासानंतर झोपा. जास्त तिखट, मसालेदार, तेलकट, खारट आणि जास्त गोड पदार्थ तसेच फास्ट फूड आणि जंक फूड याचा वापर आपल्या जेवणात खूपच कमी करा. भरपूर पाणी प्या. पाणी नेहमी खाली बसून घोट घोट करूनच प्या.
म्हातारपणात तुमच्या मानसिक आरोग्याला खूप जास्त महत्त्व असतं, त्यामुळे मानसिक आरोग्य चांगलं राहण्यासाठी चांगली पुस्तकं वाचा, आपल्या लेकरांसोबत खेळा, नातवंडासोबत खेळा, सकाळी लवकर उठून निसर्गात फिरायला जा, हलका व्यायाम करा, शांत ठिकाणी बसून मेडिटेशन करा, प्राणायाम करा, संध्याकाळी सुद्धा निसर्गाच्या सानिध्यात फेरफटका मारून या. शरीराने नेहमी सक्रिय राहा, सकारात्मक विचार करा, आयुष्यातल्या सकारात्मक गोष्टींना आठवून आनंदी राहण्याची सवय लावून घ्या. आपल्या जवळचे लोक, लेक, सून, नातेवाईक यांचं बोलणं फारसं सिरियस घेऊ नका, त्याला हसण्यावर न्या. या वयात आपल्याबद्दल कुणी फारसं चांगलं बोलेलच असं नाही, त्यामुळे शक्यतो कान देऊन काही ऐकण्याचा प्रयत्नच करू नका. स्वतःला त्रास करून घेऊ नका. तुमचा स्वभाव खेळकर आणि उमदा ठेवा, त्यामुळे आनंदी राहणं तुम्हाला सोपं जाईल. तुमच्या जुन्या मित्रांच्या सतत संपर्कात राहा, त्यांच्याशी भरभरून बोलत राहा, भेटत राहा, त्यांच्या अंगा खांद्यावरून तुमचं दुःख वाहून देत जा, तुमचं मन मोकळं करत राहा. हा जन्म पुन्हा नाही, त्यामुळे सगळ्या चिंता सोडून द्या. मुलाचं काय होईल, मुलीचं काय होईल, मी गेल्यावर कसं होईल, अशा विचारांना अगदी पूर्णविराम द्या. आपला इथला राहिलेला वेळ अगदी भरभरून जगून घ्या. नेहमी हसत खेळत चालत फिरत आणि अगदी आनंदी राहिल्याने आजाराचं प्रमाण देखील कमी राहतं. शिवाय आजारी पडलाच तर लवकर बरे होण्याची शक्यता सुद्धा वाढत असते. आयुष्यातल्या तक्रारीचा पाढा उगाळत बसण्यापेक्षा राहिलेल्या आयुष्याचा सोहळा करायला शिका. आहे त्या परिस्थितीत सुख, समाधान आणि आनंद शोधत कृतज्ञतेने काठोकाठ भरलेल्या डोळ्यांनी निडरपणे एक एक क्षणाचा आनंद घेत भरभरून जगत राहा. आपण या जीवनातील एक प्रवासी आहोत, त्यामुळे कशाचाही मोह आणि आसक्ती बाळगू नका. आपल्याकडे कितीही संपत्ती असली तरी ज्या मातीत आपण वाढलोय त्याच मातीत मिसळून आपल्याला अनंतात विलीन व्हायचंय. त्यामुळे आयुष्याबद्दल किंवा कुठल्याच माणसाबद्दल कुठलीच कसलीही तक्रार ठेवू नका. सगळ्यांना माफ करून टाका आणि जमलंच तर स्वतःला सुद्धा अगदी सगळ्या गोष्टींपासून मुक्त करा, स्वतःला सुद्धा माफ करून टाका. तुम्हा सगळ्यांना आयुष्याच्या उत्तर काळात उत्तम आरोग्य आणि भरभरून सुख समाधान लाभो ही मनापासून सदिच्छा.
तुमच्या समवयस्क मित्रांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा आनंदाने जगायला बळ मिळेल. धन्यवाद.